शेवंतीच्या फुलांवर फुलपाखरू बागडत, शेवंतीच्या फुलांवर फुलपाखरू बागडत, फुलांच्या फुललेल्या रंगात रंगायला ते पाहत. पंखाच्या हलक्या स्पर्शाने फुल हे खूप लाजत, पंखाच्या हलक्या स्पर्शाने फुल हे खूप लाजत, फुलाच्या मंद गंधाने मन माझं मोहरत. किती किती फुलल्या शेवंती या आज बागेत, किती किती फुलल्या शेवंती या आज बागेत, मधमाशाची गुणगुण होई सतत या फुलांवर. एक एक कळी आली धुंद भरून यौनात, एक एक कळी आली धुंद भरून यौनात, ऐका फुलल्या कशा या शेवंती सांगेन व्हिडिओत. तर मित्रांनो, कविता जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा. जर आवडली नसेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ नक्कीच लाईक कराल. आजच्या व्हिडिओतून आपण शेवंतीची काळजी कशी घेणार आहोत याची माहिती घेणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe बागकामाच्या आणखीन एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोड मध्ये आपलं स्वागत करतो. बघा, आपल्या गच्चीवरील बागेत सगळ्यात आवडतं पिल्लू, पिल्लू म्हणजे शेवंती. शेवंतीचा सुगंध आपली बाग, आपलं घर आणि जर आपण आपल्या शेवंतीची फुलं आपल्या देवाला वाहिली असेल तर देवघर सुगंधित करून टाकतो. शेवंतीच्या झाडांवर, रोपांवर सगळ्यांनाच फुलं उगवणं जमत नाही, कारण शेवंतीची काळजी कशी घ्यायची ही माहितीच अनेकांना नसते. जर आपल्याला शेवंतीवर भरपूर फुलं हवी असतील तर थोडीशी काळजी आणि योग्य टिप्सचा वापर करून आपणही आपल्या गच्चीवरील, अंगणातील किंवा परसबागेतील बागेमध्ये शेवंती गच्च फुलू शकता. यासाठी काही घटक अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात आधी हवा तो म्हणजे सूर्यप्रकाश. शेवंती आणि सूर्यप्रकाश यांचं घनिष्ठ नातं आहे. शेवंतीला सूर्यप्रकाश भरपूर आवडतो आणि भरपूर सूर्यप्रकाश शेवंतीला भरपूर फुलं देतो, म्हणजे शेवंती सूर्यप्रकाशात भरपूर फुलते. शेवंतीचा हंगाम सुरू झालेला असून आपल्याकडेही जर आपल्याला भरपूर शेवंती हवी असेल तर दिवसातून कमीत कमी चार ते पाच तास आणि त्यातही सकाळी दहा ते एक दोन पर्यंत जर आपल्याकडे ऊन येत असेल तर अशा उन्हात शेवंती ठेवायला विसरू नका. बघा, गणित अगदी साधं आहे. सूर्यप्रकाश भरपूर, शेवंतीला फुलं भरपूर, सूर्यप्रकाश कमी, शेवंतीची फुलं देखील कमी. इतकं सोपं गणित. पाणी आणि पोषण. सूर्यप्रकाशानंतर शेवंतीला आवश्यकतेनुसार पाणी आणि भरपूर पोषण द्यावे. भरपूर पोषण कसे मिळेल तर ते वेगवेगळ्या प्रकारच्या खतांमधून. शेवंतीला वेगवेगळ्या प्रकारची खते आणि तीही बदलून बदलून दिलेली खते खूप आवडतात. फक्त त्यांचं रुटीन व्यवस्थित रुटीन करून घेणं अत्यंत गरजेचं. प्रत्येक पंधरा दिवसात शेवंतीला खत द्यावंच द्यावं, म्हणजे प्रत्येक पंधरा दिवसात एका पंधरा दिवसाच्या अंतराने खत शेवंतीला गेल्यास शेवंती आपली खूप आनंदी होते. या पंधरा दिवसात खत कोणतं द्यावं? ह्युमिक द्या, सीविड द्या, एनपीके एकोणीस एकोणीस द्या किंवा सेंद्रिय रासायनिक खतं ही द्यावी. बदलून बदलून खतं दिल्यास शेवंती भरपूर फुलते. शेवंतीसाठी व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही प्रकारची खते चालतात. शेवंतीसाठी सेंद्रिय आणि रासायनिक हेही खतं चालतात. तसंच आपल्या घरच्या घरी जे आपण घरच्या घरी खतं तयार करतो किंवा घरच्या घरी तयार होणारे द्रावण हे देखील आपल्या शेवंतीला भरपूर मानवते. आता आपल्या घरच्या घरी शेवंतीला कोणती खतं देऊ शकतो यावर आपण आधीच एक व्हिडिओ तयार केलेला आहे. वर येणाऱ्या I button मध्ये किंवा डिस्क्रिप्शन मध्ये आपल्याला याची लिंक मिळेल, तेथून आपण हा व्हिडिओ नक्कीच पहा. पण हा व्हिडिओ संपल्यानंतर माती आणि पॉटिंग मिक्स. चांगल्या शेवंतीसाठी मुळ्यांची वाढ चांगली होणे गरजेचे आणि मुळ्यांची जर चांगली वाढ पाहिजे असेल तर माती चांगली गरजेची. त्यामुळे माती हेल्दी ठेवावी, माती नियमित मोकळी करावी, वर्षातून एकदा माती कुंडीतील आपल्या बदलावी, मातीमध्ये वेळोवेळी कोकोपीट आणि खत वेगवेगळी खतं मिक्स करावीत, माती भुसभुशीत ठेवणे आणि वेळेवर आवश्यकतेनुसार पाणी देणे यावर लक्ष देणे अत्यंत गरजेचं. मातीची सुदृढता शेवंतीच्या वाढीवर परिणाम करते. माती भुसभुशीत असेल आणि मुळ्यांना वाढायला जर जागा असेल, भरपूर जर जागा असेल तर शेवंती दाट वाढते. पण आता बघा, एकदा शेवंती दाट वाढली की तिची अवांतर रोपं काढून दुसऱ्या कुंडीमध्ये लावा, कारण जर एकाच कुंडीमध्ये खूप जास्त जर रोपं झाली तर मात्र मग पोषणही कमी पडतं आणि दाट वाढल्यानंतर शेवंतीची वाढ खुंटते. त्यामुळे मुळ्यांची जास्त गर्दी होऊ न देता त्यावरती लक्ष व्यवस्थित देऊन माती व्यवस्थित करून आपल्या रोपाला व्यवस्थित पाणी दिल्यास आपल्याला भरपूर प्रमाणात शेवंतीची फुलं मिळतात. कटिंग, आता हा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे, इम्पॉर्टंट पार्ट आहे. बघा, एकदा फुलं येऊन गेली की शेवंतीची फुलं, वाळलेली फुलं रोपावर राहू देऊ नये, हे फुलं कट करणं गरजेचं आहे. कारण ही फुलं जर झाडावर वाळली तर ही वाळून गेल्यानंतर ही झाडांकडून येणारा अन्न, अन्नद्रव्य जे झाडाच्या उपयोगाचं असेल हे स्वतःकडे शोषून घेईल आणि झाडाची इतर जी वाढ आहे ती वाढ व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे वेळेवर ही रोपं, ही फुलं कट करणं गरजेचं. ही जर फुलं झाडावरच राहिली तर त्याचा फायदा तर काही होणार नाही, उलट शेवंतीच्या रोपाची वाढ योग्य होणार नाही आणि ही वाळलेली फुलं झाडांवर इफेक्ट करतातच करतात. त्यावर कीड लागते, फंगस होते, झाडाची ग्रोथ थांबतेच थांबते. तेव्हा ही वाळलेली फुलं कट करून टाकणं आवश्यक. शेवंतीची पानं देखील वेळोवेळी वाळत राहतात, हे वाळलेली पानं देखील कट करून टाकली पाहिजे. आपण प्रुनिंग करता तसं प्रुनिंग करू शकता किंवा सरळ सरळ एक छोटी कैची घ्यायची आणि छोट्या कैचीने ही वाळलेली पानं कट करत राहायची किंवा पिंचिंग म्हणजे नखानं देखील हे पानं आपण कट करू शकतो. कटिंग, प्रुनिंग, पिंचिंग शेवंतीसाठी अत्यंत गरजेची आणि अत्यंत आवश्यक अशी प्रक्रिया आहे. कटिंग केल्यामुळे शेवंतीला नवीन फुटवे येतात आणि नवीन फुटव्यांचा अर्थ नवीन कळ्या आणि नवीन फुले. तर मित्रांनो, ही होती शेवंतीविषयी माहिती. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल किंवा व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेली कविता जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. आपल्यापैकी कोणी संगीतकार असेल, कोणी टॅलेंटेड असेल, कोणी म्युझिशियन असेल तर त्या कवितेला चाल देऊ, तिला अपलोड करा, मला शेअर करा. आपल्या चॅनलवरून आपण ही कविता परत ही रील तयार करू आणि ही रील आपल्या चॅनलवरून शेअर करू. आपल्या मित्रांकडे किंवा परिवारातील इतर लोकांकडे शेवंतीची झाडं असतील, रोपं असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. बागकामाच्या संदर्भात भरपूर माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते व्हिडिओ देखील पहा. आपल्याला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. तेव्हा आपलं चॅनलही सबस्क्राईब करा. अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर काय करताय, सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आपण भेटू आता आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅपी गार्डनिंग आणि जय हिंद.